नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं सर्वप्रथम कृषी तज्ञ शेती सल्लागार यूट्यूब चॅनलमध्ये मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे स्वागत करतोय. आपण आलेलो आहे भाऊंकडे आज. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आपली याआधी पण मुलाखत झालेली आहे, आता परत एकदा आपल्याला मुलाखत घ्यायची आहे.
हो.
आणि हे जे काही बघणारे आपले श्रोते किंवा जे काही आपले शेतकरी वर्ग आहे, जे काही आपले बंधू आहे, ही व्हिडिओ बघताना यांना आपल्याला दाखवून द्यायचं आहे की जे काही रिझल्ट आहे ही आपली एक टायमाची ओळख नाही, ही कायमस्वरूपी आपल्याला टिकवायची आहे.
हो.
तर सगळ्यात महत्त्वाचं आपलं नाव सांगा.
विनोद चांगदेव शिंदे, टाकळी विंचूर.
टाकळी विंचूर. मार्गदर्शनामध्ये जे काही आहे तुम्ही आता किती दिवसापासून आहे?
एक पूर्ण वर्ष होईल.
पूर्ण वर्ष होईल.
Double season.
हा, कोणत्या कोणत्या पिकात मार्गदर्शन घेतलेलं आहे?
कांद्यात बी घेतलंय, टमाट्यात बी घेतलंय, आता खरबुजात बी.
हम्म. खरबुजात घ्यायचंय,
जे टमाट्याचे लिक्विड उरले ते वापरतोय.
खरबुजात वापरू राहिले.
हो.
आणि तेच जर बघितलं आपण जे काही किट वापरलं आहे आतापर्यंत, किटमध्ये जर बघितलं आपण फुटवा, फुलकळी सेटिंग, काळोखी, डम्पिंग हे जे काही प्रॉब्लेम आहे, ह्या प्रॉब्लेममध्ये मागच्या वेळेस आता प्लॉट कधी होता आपला?
तो मे महिन्यातला होता एक.
मे महिन्यातलाच होता ना, म्हणजे पावसाळ्याचा प्लॉट होता.
हो, एंडिंग एंडिंग. हो.
तिथं तुम्हाला प्रॉब्लेम काय आला?
डम्पिंग होत होते.
डम्पिंग होत होतं.
हो.
आणि तो व्हिडिओ पण आपला खूप व्हायरल झालेला आहे.
हो.
आणि त्यानंतर जर बघितलं आपण तर त्या प्लॉटनुसार जी काय आत्ताची कंडिशन बघितली आपण, त्याच प्लॉटवर प्लॉट घेतला, काही डम्पिंगचा प्रॉब्लेम जाणवला?
हो. नाही, काहीच नाही.
आणि तो जो मागचा प्लॉट होता त्यात ॲव्हरेज किती निघाला?
त्याच्यात एक हजार कॅरेट निघाले होते, तीन हजार काडीला.
तीन हजार काढीला एक हजार कॅरेट निघाले, म्हणजे खूप ॲव्हरेज निघाला.
कॅरेट निघाले. हो.
आणि हे जर बघितलं आपण तर प्लॉट तरी पावसाळी पण होता, निम्म्याला निम्मा गेला पण होता तो, म्हणजे खराब झालेला होता.
हो.
मार्गदर्शन घेतलं म्हणून तो प्लॉट बनला होता.
हो.
आणि त्याच प्लॉटवर घेतलं तर याच्यात काही डम्पिंग जाणवली?
नाही, याच्यात एकही झाड डम्पिंग नाही झालं.
एक पण नाही ना.
नाही.
मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा आजचा मेन विषय आपला असा आहे की आज टुटा ॲब्सोल्यूट ही जी काही आळी आहे, आता तुम्हाला याचा प्रादुर्भाव जास्त जाणवला, बरोबर आहे?
हो हो.
तर भरपूर शेतकऱ्यांच्या प्लॉटवर टुटाचे प्रॉब्लेम येत आहे आणि टुटाचा काही सध्या व्हिडिओ पण क्रिएट केला नाही. तर टुटाचा व्हिडिओ मी बनवण्यासाठी आता सगळ्यात महत्त्वाचा आधी मी प्लॉटची माहिती करून देतो. आता जर बघितलं प्लॉट किती दिवसात झाला?
दोन महिन्याचा.
दोन महिन्यात झालाय, चालू झाला, दोन महिन्याला चालू झालेला आहे.
हो, चालू आहे.
बासष्ट बेचाळीस व्हरायटी आहे. बुडापासून फळ सेटिंग आहे पूर्ण. बघा तुम्ही आतमध्ये पाल्याच्या आत नुसतं फळ चमकल तुम्हाला. पूर्ण जर बघितलं तुम्ही आतमध्ये पूर्ण फळ चमकल, बुडाच्या आतपासून ते शेंड्यापर्यंत. सगळ्यात महत्त्वाचा मित्रांनो, सिंजेंटाची बासष्ट बेचाळीस व्हरायटी आहे. पंजेची पंजे सेट करतोय आपण. खालून जे फळ सेट होतंय ते आज शेंड्यापर्यंत फळ सेट होतंय. आज बघितलं तुम्ही इथं शेंडा आहे, शेंड्याला सुद्धा फुलकळी आली आणि तिथं फुल सेट होतंय. त्या टोकापासून त्या टोकापर्यंत माझ्या प्रत्येक व्हिडिओचा उल्लेख, या टोकापासून त्या टोकापर्यंत आणि त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत, तिरपं उभं कोपरं कापरं कोणतं बी घेतलं तर शंभर टक्के प्लॉट एकसारखा आहे आपला. आणि एकसारखा प्लॉट असताना एकसारखं फळ सेटिंग आहे. आणि भाऊ खर्च किती झाला एक आत्तापर्यंत अंदाजे?
बांधायला आणि सुतळीला जास्त पैसे लागले.
<laughs> जेवढ्या औषधांनी लागले तेवढे बांधायला लागले.
हा.
<laughs> त्याचं कारण जे औषधाचे रिझल्ट फुटव्याचे त्याचे रिझल्ट.
हा, बरोबर. फुटवे जास्त निघाले.
किती खर्च आला बांधायला?
पंचवीस हजार रुपये बांधायला आणि सात आठ हजार रुपयाची सुतळी.
अरे बापरे, म्हणजे तीस पस्तीस हजार रुपये तेच तुम्हाला खर्च येऊन गेला.
हजार रुपये. हा.
<laughs> बरोबर आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं आता टुटावर आपण बोलू. टुटा कंट्रोल करायचे असेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला निमटेन जे आहे आपलं ते पाचशे मिली वापरायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला करा आपलं काली कॅलिडान घ्यायचं आहे साधारण तीनशे एम एल आणि धानुसान तीनशे ग्रामनी फवारणी करायची. जर तुमचं फुलकळी सेटिंगमध्ये पिरियड असेल तर तुम्हाला प्रमाण अडीचशे अडीचशे घ्यायचं आहे. त्याच्यात प्रमाण पण वाढू शकता, पण फुलकळी थोडंफार कूज होती, त्यामध्ये तुम्हाला फुलकळी जर कूज होणार असेल किंवा सेटिंग होऊन गेलं असेल तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. सेटिंग झालं असेल तर बिंदास पाचशेनी प्रमाण वापरा तुम्ही, आणि नसेल तर तुम्ही अडीचशे अडीचशेनी वापरा. मित्रांनो, हेच स्प्रे घेतल्यानंतर तुम्हाला अजून एक बायर कंपनीचा अलांटो म्हणून औषध आहे, आपण घेतला ना त्याचा स्प्रे, रिझल्ट कसा मिळाला?
हो, चांगला रिझल्ट.
बेस्ट रिझल्ट मिळाला ना. जर आपण बघितलं मित्रांनो, अलांटोचा रिझल्ट चांगला आहे. त्यानंतर मोइंटो वायगोची आपण फवारणी घेऊ शकता, वायगोचे पण रिझल्ट भारी टुटासाठी. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं नियोजन करायचं, एवढं जर तुम्ही दोन आणि तीन हजार रुपयाचा स्प्रे करताय, तुम्हाला मी जे काही बोललो होतो ट्रॅप लावा, ट्रॅपवर तुम्हाला काय वाटलं?
ठीक आहे, ट्रॅप बी लावले आणि पांढऱ्या माशीसाठी बी ग्लास लावले.
हां, ग्लास लावले फळमाशीसाठी.
हो. हो.
जर बघितलं आपण तर ट्रॅप नियोजन जर जर केलं तुम्ही, एक सोलर ट्रॅप मिळतो, त्यानंतर काही आपले मक्षिकारी आपले याचे टुटाचे जे ट्रॅप येतात ते आपलं ऑइल टाकून किंवा मग पाणी टाकून ते एक छताचं असतं, बरोबर आहे, हिरव्या याच्यामध्ये तो एक ट्रॅप असतो किंवा डेल्टा ट्रॅप असतो. डेल्टा ट्रॅप तुम्ही लावला तर खूपच बेस्ट आहे, कमी पैशामधलं नियोजन आहे. थोडं कॉस्टिंग वाढवायचं असेल तर तुम्ही तो याचा येलो हा सोलर ट्रॅप आहे, सोलर ट्रॅपपेक्षा खाली येतो तो.
सोलर ट्रॅप.
सोलर ट्रॅप चार साडेचार हजार जातो, पण हा जो ट्रॅप आहे हा फक्त काडीवर लावून द्यावा लागतो, पाणी टाकावं लागतं आणि त्याला एक लूर राहतं, त्यामध्ये ज्या काही तुटाच्या पाकुळ्या आहेत त्या जमा होतात सगळ्या. तो एक ट्रॅप बेस्ट आहे तुमच्यासाठी. आणि तिसरा जी उपाय तुम्हाला मार्केट चांगला आता वाढणारच आहे शंभर टक्के, कारण की एक अंदाज मी दिला होता का मार्च महिन्यामध्ये तुम्हाला मार्केट वाढताना दिसेल, बरोबर आहे, आणि त्या प्रकारे मार्केट पण वाढतंय.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं मार्केट वाढत असताना मार्केटचा दर किती दिवस असू शकतो, तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो मार्केटचा जो काही उल्लेख आहे, आता मागं जो काही व्हिडिओ टाकलेला होता मी मार्चमधलं मार्केट सांगितलेलं आहे तुम्हाला, पूर्णपणे मार्चमध्ये मार्केट अडीचशे रुपयापर्यंत टोमॅटो जाणार आहे, अडीचशे तीनशे रुपये मार्केट चांगलं भेटणार आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर टुटाच्या या ट्रॅपचं नियोजन करत असताना तुम्हाला टुटा जर पाकुळी आहे आपली ती जर कंट्रोल मिळालं तर तुम्हाला आळीचा प्रॉब्लेम येत नाही, त्याच्यामुळे खर्च कमी होतो. म्हणजे साधारण पहिला हात जो आहे तो सातशे आठशे रुपये नऊशे हजारपर्यंत तो जरी मारला तरी तुम्हाला टोटल रिझल्ट मिळतील. त्यांच्याकडनं ट्रॅप लेट झाली म्हणून टुटाचा अटॅक वाढून गेला होता.
हो.
आता काही जाणवतंय फळ
नाही, आता बऱ्यापैकी व्यवस्थित.
कंट्रोलमध्ये?
हो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, हे नियोजन करत असताना काही किट आहे आपलं, ते जर ऑर्डर करायचं असेल खाली दिलेले ऑफिसचे नंबर आहे, त्यांना संपर्क करून घ्या. शंभर टक्के टोमॅटो पिकामध्ये गॅरंटीशीर आपण खात्री देतो, आजपर्यंत जी खात्री दिली ती शंभर टक्के.
Best result.
आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाचं रिझल्ट बरोबर खात्री मिळते, प्लॉटची हमी मिळते, सगळ्यात महत्त्वाचं प्लॉट बनवून भेटतो आपल्याला. आणि दुसरी गोष्ट मार्केटचा अंदाज तर दिलेलाच आहे, त्यानुसार जर आता लागवडी करत असाल तर बेस्ट आहे, काय प्रॉब्लेम नाही. आत्ताच्या लागवडीला मार्केट राहणार आहे मित्रांनो, त्यामुळे लागवडी करू शकता तुम्ही. त्यानंतर जर बघितलं तर ट्रॅपचं नियोजन जर पाहिजे असेल तर ते पण आपण व्यवस्थित एक सेपरेट व्हिडिओ बनवूच. तर ट्रॅप कोणत्या प्रकारचा, कोणता ट्रॅप काय काम करतो, तर हे स्पेशली तुम्हाला मी डायरेक्टली ट्रॅप हातात घेऊनच दाखवल बा हा ट्रॅप हा काम करतो, तो ट्रॅप तो काम करतो. मित्रांनो, तर आत्ता इथं थांबू आपण आणि योग्य माहिती वाटली जर टमाटो उत्पादक शेतकरी असतील, नवीन लागवडी असतील तर शंभर टक्के प्लॉट बुकिंग करा, जेणेकरून तुमच्या प्लॉटवर योग्य मार्गदर्शन, योग्य सल्ला राहिला तर असे पण प्लॉट यांचे देखील बनतील. आणि जे स्टेटस तुम्ही बघितले, जे तुमचे रिझल्ट आहे स्टेटसला प्रत्येकाचे प्लॉट बघताय तुम्ही माझ्या, बनताय प्रत्येकाचे प्लॉट.
बरोबर. हो, चांगलं.
बघा मित्रांनो, योग्य नियोजन आहे, वाटलं तर नक्की सल्ला घ्या. धन्यवाद.